अ, तुम्ही बघत असाल आम्ही अ, सोयाबीनच्या शेतात जवळा परिसरातील जे बावीस तारखेला अतिवृष्टी झाली होती त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही पाहणी करण्यापेक्षा म्हणजे लोकांना शेतकऱ्याला आधार देण्यासाठी तर आलेलो आहे. तर शेतकऱ्याला आधार देताना अशी परिस्थिती जाणवती की सोयाबीनच्या संपूर्ण क्षेत्रात अ, तळ्याचं स्वरूप आलेलं आहे आणि पूर्ण सोयाबीन अ, पाण्यात गेलं. हे बघा, सोयाबीनच्या शेंगा देखील अ, फुटायला लागल्या, वाळलेल्या शेंगातलं बी अ, ख- फुटून खाली गेलेलं आहे आणि त्याला करं फुटायला लागल्यात.
पुढे लागले खरे आले.
अ, इतकी भयानक परिस्थिती ह्या श- शेतकऱ्यांनी का आत्महत्या करू नये हा देखील मला प्रश्न पडतो. इतकी भयान परिस्थिती या अ, शेतकऱ्याला अ, शेतकऱ्याची तुम्ही परिस्थिती बघा. माझा अधिकाऱ्यांना प्रशासनाला विनंती की तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बघा काय परिस्थिती. खुर्चीवर बसून अ, तुम्हाला ही परिस्थिती कधीच समजणार नाही, इतकी भयानक परिस्थिती. आणि अ, शेतकऱ्याला जास्तीत जास्त तातडीची तुम्ही अ, सरसकट मदत जाहीर करा हीच विनंती अ, मी शासनाला करतो. अ, शासनाने बघावं बांधावर जाऊन काय आहे ती परिस्थिती. उगा खुर्चीवर बसून अ, हे करून रान हिपलून की यायला काय परिस्थिती बघा. यानंतर आमचे सरपंच थोडं अ, शेतकरी तळमळ व्यक्त करतील.
खरोखरच शासनाला आमची विनंती आहे किंवा शेतकऱ्याचं काय दुःख आहे हे परिस्थिती त्यांनी स्वतः शेतामध्ये येऊन पाहावी की काय खरोखर काय दुःख आहे आणि काय नाही ते. त्यांच्याजवळ जे काय बजेट पाणी जे होतं ते सगळं पीक पर पेरणीमध्ये सगळं त्यांनी घालवलं होतं आणि त्याच्या आता त्याच्यानंतर आता नैसर्गिक आपत्ती अशी त्यांच्यावर ओढवली की त्यांना कुठलंच दहा पैसेसुद्धा उत्पन्न हातामध्ये भेटणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाने ह्याची तात तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न करावा.
अं, शेतकऱ्याचे अं, पाहणी काढण्यासाठी आले असता तिथे दहा एकरचा फळ आहे हा सोयाबीनचा आणि अं, सगळं पाण्याखाली गेलेलं आहे आणि हे गुडघे इतकं पाणी आहे पण आता सोयाबीनमध्ये.
हे बघा गुडघे.
आणि आता काढणी, अं, नांगरणी, पेरणी, पाळणी व- एकरी कमीत कमी नाही नाही म्हणलं तर वीस हजार रुपये एकरी, वीस हजार रुपये खर्च येतो. आणि ह्याला काढायचं हे जर म्हणलं तर त्याला काढ काढणीसुद्धा परवडणार नाही. याची शासनाने गंभीर दखल घेऊन तात्काळ मदत करावी.